बघू आता.
सोबत आहे आता.
तो डोळे बंद करा. इकडे बाळा मामाच तोंड, इकडे साऊचं तोंड. Very good.
Hi friend.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, साऊ पिकू सोबत आज कोण कोण आहे? ददल्या मामा आहे आणि बाळा मामा आहे. तर पाठी मागे आपण हा गेम खेळलेलो आहे, तर सेम तोच गेम आज आपण कोणासोबत खेळणार आहे? पिकून <laughs> ददल्या मामासोबत आणि बाळा मामासोबत. तर गेमची मी तुम्हाला रूल सांगतो पहिल्यांदा कसे. इथे दोन हात टाकायला जागा आहे, तर एक ठिकाणी चॉकलेट ठेवलं जातं, एक ठिकाणी स्प्रे ठेवला जातो. जो पण जी गोष्ट घेतो त्याला ती गोष्ट भेटते. चॉकलेट भेटलं तर चॉकलेट भेटते, नाही तर स्प्रे भेट. <laughs> ददल्या मामा तुला दे. बरं ठीक आहे. पण मग गेम मध्ये चेंज असा आहे की आहे ना, गेस करणार आहे ना बरं का, ए 2 मिनिट आहे का, गेस करणार आहे ना साऊ आणि पिकू आहे आणि तुम्ही दोघं बाजूला उभे राहणार आहे बरं का. <laughs> ओके. आणि जे त्यांनी गेस्ट केलं ते दोघा जणांमध्ये भेटेल. स्प्रे भेटला तर तुम्हाला दोघा जणांना भेटेल.
पनिशमेंट आम्हाला.
पनिशमेंट दोघांना पण भेटेल. रेडी का?
मोठा सीन आहे.
अ? मोठा सीन, मोठा सीन. तुम्हाला दिला होता का? हा ठीक आहे, चला एक एक जण गेस्ट करेल बरं का. चला करायचं का मग सुरू? हा चला, पहिल्यांदा कोण असेल? साऊ. हा साऊ, साऊच्या साईडने कोण असेल? बाळा मामा की ददल्या मामा? बाळा मामा. बाळा मामा साऊच्या साईडने असेल.
आमच्या दोघांची टीम आहे.
यांच्या दोघांची टीम आहे आणि यांच्या दोघांची टीम आहे बरं का. आता बघू कोण जिंकतंय, कोण जिंकेल. चला आता पहिल्यांदा साऊची साईड आहे. ओके, तुम्ही सरका बाजूला. सरक पिकू, पिकू सरक. हा आता बघू साऊच्या बाळा मामाला स्प्रे भेटतोय की चॉकलेट भेटतोय. ओके हा चल साऊ बघ तिकडे. रेडी का?
चीटिंग अलाउड आहे बरं का.
चिटिंग अलाउड नाही, चिटिंग अलाउड नाही. चिटिंग केली तर डायरेक्ट स्प्रे भेटेल तोंडावरती. चल साऊ, रेडी का? 1 2 3 गो. चल कुठे टाक, कुठून जाशील? अरे बाप रे, साऊ, साऊला
हुशार आहे, हुशार आहे.
साऊला पहिल्यांदा चॉकलेट भेटलेलं आहे साऊला आणि साऊच्या बाळा मामाला. आता भारी आहे पिकूची.
सब हमारे ऊपर है अभी.
आता बघू पिकूला आता बघू पिकूला आणि पिकूच्या ददल्या मामाला काय भेटतंय.
करेंगे अपनी.
रेडी का? हा? चल.
गॉगल काढ, मी तुला सांगतो मागून.
नाही नाही, सांगायचं नाही, चिटिंग नाही करायची. तू पण त्या साईडने जा, तू पण तिकडून जा. चला तिकडे बघ, तू पिकूच्या पाठीमागे तिकडे उभं राहायचं. चला बघा तिकडे, तिकडे बघा. हा रेडी का? ठेवू का?
चला, 1 2 3 गो. चल. हा, कुठे जाशील? पटकन पटकन. खूप खूप कन्फ्युजन आहे, खूप कन्फ्युजन आहे.
चीटिंग करते पिकू. पटकन पटकन.
बघायचं नाही, बघायचं नाही, बघायचं नाही. हा चल, हा टाक टाक, हात टाक, चल पटकन.
घेऊन ये बाहेर डायरेक्ट. काय ते घेऊन ये बाहेर. मला मी पहिलाच आठवत बस नाही, मला माहिती.
चल पिकू पटकन, चल. 1 2 3 गो. पिकू लय कन्फ्युजन मध्ये, पिकू लय कन्फ्युजन मध्ये.
पिकू चल पटकन. डायरेक्ट हात टाकून काढून घे.
चल पटकन, हा स्टार्ट. चल पटकन. हा बोल पिकू, कुठून जाशील? बोल पिकू पटकन. ए बघ, बघतोय बा, ददल्या मामा चिटिंग करतोय बघ. चल पटकन, चल पिकू, सांग.
पटकन सांग पिकू, चल.
एवढा टाइम नसतो पिकू, जा पटकन. चल ना पिकू. हा चल, कुठून जायचंय? ददल्या मामाला टेन्शन मध्ये आहे.
जल्दी करो जल्दी.
जल्दी. हा चल, जा टाक. Very good.
जिंकलं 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 जिंकलं.
आता यावेळेस पण पिकूला चॉकलेट भेटलेलं आहे.
थर्ड टाइम आहे बॉस देणे दिला बरं झालं.
बर, आता बघू, आता बाळा मामाची साईड आहे. आता बघू बाळा,
परत अरे ही आपली, आता ही आपली.
आता बघू बाळा मामाला काय भेटतंय बरं का. रेडी का बाळा मामा?
लगेच नाही खायचं, थांब गेम पूर्ण इकडे बघ.
साऊ रेडी का? हा चला बघा तिकडे असं आहे. तर रेडी का? हा
परत टाकेल रे.
हे हा चलो, 1 2 3 गो. साऊ टाक पटकन, चल, बघायचं नाही
स्प्रे नाही फक्त.
साऊ. <laughs> चल पटकन, 1 2 3 गो. साऊ चल पटकन.
मी सांगितलं होतं की मी सांगितलं होतं. चिटिंग करताय.
इकडे इकडे बाळा मामाला आता स्प्रे भेटलेला आहे. कोण मारणार आहे? ए इकडे दे. तुमच्या दोघांना पण भेटलेला आहे. आता कोण मारणार आहे? मीच मारतो आता. चला उभे राहा, चला चला
साऊ पण, साऊ पण, सावनी काढलंय, सावनी चिटिंग केली.
साऊ पण उभे राहा.
हा सोबत आहे आता.
बघू आता. तो डोळे बंद करा. इकडे बाळा मामाचं तोंड, इकडे साऊचं तोंड. ये चला आता बघू.
अरे ज्यादा उचल मत, अगली बारी हमारी है.
आता हे आता हे खूप हसताय, यांना बघू काय भेटतंय आता बरं का. आता बाळा मामा आहे आपलं, सॉरी ददल्या मामा आहे आणि पिकू आहे. तर बघू, पिकून ते खूप उड्या मारत होते. रेडी का? हा ठेवू का? ए तिकडे बघ, दे दे बघ, चिटिंग कसे करताय बघा दोघ जण. ए तिकडे, ए चिटिंग नाही, चिटिंग नाही.
चिटिंग करताय.
हा चला, 1 2 3 गो. चलो तर बघू पिकू काय काढते आता. चला फास्ट मध्ये चल, पटकन हात टाक.
पिकू पिकू बाबा मामाचं नको आहे, कोणाचं नको ऐकू तू तुझं मन.
<laughs> चल पटकन चल. हा चल हात टाक पटकन पिकू, चल. हा हात टाकून घे, चल ना पटकन.
डायरेक्ट डायरेक्ट काढ वस्तू.
हा आता पिकूला आणि पिकूच्या दरल्या मामाला भेटलेला स्प्रे.
मी बोलला तुला ऐकू नको त्याचं. इकडे इकडे टाकी माझं ते.
चला चला उभे राहा, चला उभे राहा. डोळे बंद, डोळे बंद करा.
गॉगल काढून घ्या, गॉगल. गॉगल काढून घ्या. नाही नाही, पूर्ण फेसवर आलं पाहिजे, पूर्ण फेसवर.
राहू दे, राहू दे, गॉगल राहू दे. हा रेडी का? डोळे बंद ठेवा. इकडे दरल्या मामा तोंड.
धर.
चला आता कोण आहे? आता परत बारी आहे बाळामामाची आणि साऊची. तर रेडी का? ए पिकू इधर, ए पिकू पिकू, ए बघ चिटिंग करताय बघ, चिटिंग नाही करायची. हा चला रेडी का? थांबा बरं का, आता हे असं आहे. हा 1 गो. हा चलो एकदम फास्ट मध्ये चलो
साव काढ चल पटकन.
चलो चलो. साऊ रेडी? साऊला बघू काय होतं.
स्प्रे तर स्प्रे काढ
चल चल पटपट पटपट, कोणत्या साईडनी? चल पटकन.
पटकन पटकन.
आ कुठून जाशील? आ! आणि पहिल्यांदा आहे ना ती या साईडनी गेली होती, तिला चॉकलेट.
काढायला पाहिजे होतं साऊ.
दोघांना स्प्रे आता. आता
ही कोणाची? ही कोणाची? ती खालची.
परत आता परत आता डोळे बंद ठेवा.
डोळे बंद.
चलो परत तोंड दाखवा इकडं. चला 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 आता परत, आता बघू, आता बघू, आता बघू पिकूला आणि पिकूच्या ददल्या मामाला काय भेटतंय. चला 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 पटपट पटपट चला. 3 2 1 स्टार्ट गो.
माहिष्मती.
चलो चल साव पिकू बॉल कुठून जाशील?
चल घे घे घे.
अरे बाप रे, यावेळेस सुद्धा भेटली कॅडबरी. ददल्या मामा खुश झाले.
कॅडबरी जावा, कॅडबरी जावा. हमारे तरफ से.
कॅडबरी. ए एवढे नाही, एवढे नाही, ए एवढे नाही, एवढे नाही.
सगळं नाही, सगळं नाही.
हा ना बरोबर आहे.
एक खाली होती, एक खाली होती ना.
हा चला आता दोन बाकी आहे, आता बघू पुढे कोण आहे.
अरे ती मला दे ना. तुम्ही साऊचे चिटकवली करा.
आता परत बाळा मामा आहे आणि साऊ आहे. चलो बघा त्या साईडला. रेडी का? रेडी का?
चलो, 1 2 3 गो. चलो, आता यावेळेस आहे ना, यावेळेस आहे ना, बाळा मामा बघू, बाळा मामा काढणार आहे. बाळा मामा चूज करेल कोणत्या साईडला जायचंय.
कॉफी आमची.
कुठं जाशील बाळा मामा?
मी कन्फ्युज आहे.
अ?
या साईडने जातो.
ओ ओ.
कॅडबरी आहे. कॅडबरी, कॅडबरी.
बाळा मामाने कॅडबरी काढून दिलेली पिकूला.
सावला, सावला.
सावला, सॉरी, सावला. चला, आता लास्ट आहे पिकू आणि पिकूचा ददल्या मामा. आता बघू यांना काय भेटतंय. ठीक आहे का? चला, आता लास्ट कॅडबरी आहे, बघू काय भेटतंय. चला, द्या इकडे, दे साव इथे. चला चला, बघा तिकडे. चला तिकडे बघ, चल पिकू, सरक तिकडे. तर आता लास्ट कॅडबरी आहे आणि लास्ट चान्स आहे बरं का आता. तर बघू आता ददल्या मामाला आणि पिकूला काय भेटतंय.
धप्पा भेटला पाहिजे, धप्पा.
तर हे असं ठेवलेलं आहे. चला, रेडी का? चलो, 1 2 3 गो.
रुक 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 रुक.
तर बघू आता इथे परत चिटिंग करून आहे ना, यांना असा चान्स दिलेला आहे. ए, चल पिकू तिकडं. हे बघ, हे पिकू चिटिंग करतोय. हा चलो, बघू आता ददल्या मामा काय घेतोय. कुठं जाशील? हे बघा, इथे असं ठेवलेलं आहे बरं का. हा चलो. अरे पनिशमेंट भेटायची होती पण स्प्रे संपून गेलेला आहे. स्प्रे संपलाय. काहीच नाही बोलला.
और इसी के साथ चलो जल्दी दोस्तों.
तर चला, कॅडबरी त्यांना पण भेटली.
भेटली त्यांना पण. त्यांना पण भेटली.
तर मग व्हिडिओ आवडल्यास हे बघा, पिकूला किती भेटला? पिकूला 3. चिटिंग करू नये, चिटिंग करू नये.
आमच्याकडे 2 आहे.
2. ठीक आहे, चला चला, bye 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 bye.